हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना? मी अपेक्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आलेलं आहे माझं ऑनलाईन पार्सल आणि मी मागवलेले होते छान असे कंटेनर जे अनब्रेकेबल आहे आणि खूप मस्त असं माझं पार्सल आलेलं आहे. मला खूप जास्त आवडलेलं आहे. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते हा व्हिडिओ. आणि मला कधीचेच हे घ्यायचे होते, पण सगळ्या याच्यावर सर्च केल्यानंतर मला किमती जर कमी जास्त वाटत होत्या, मला हे याच्यावर रिजनेबल रेटमध्ये भेटले आणि मी आता हे मागवलेले आहे. आता याची क्वालिटी पाहिल्यानंतर कळते की आपल्याला हे जे आहे मी सगळे चेक केलेले आहे. हे मी 12 याचा सेट मागवलेला होता आणि खूप छान आलेला आहे, मस्त आलेला आहे आणि एकही असा डिफेक्टिव्ह पीस मला मिळालेला नाही आहे. सगळे परफेक्ट आलेले आहे आणि अधिरालाही खूप आवडलेले आहे. अधिराला तर असं वाटलं की तिच्यासाठीच मी गिफ्ट मागवलेले आहे, ते तिनेच ओपन केलेले आहे आणि ते त्याच्यासोबत छान खेळते आहे. तिने एकसारखे मांडून त्यावरती त्याची ट्रेन करून त्यावर बसलेली होती, तरी पण त्या डब्यांना काही झालेलं नव्हतं आणि जे डबे आहेत ते खूप छान आलेले आहेत. आता हे सगळे डबे जे आहे ते स्वच्छ करणार आहे. स्वच्छ करून झाल्यानंतर ते सुकू देईल आणि छान पुसून घेतल्यानंतर आपल्या जे डबे आहे त्या डब्यामध्ये जे आपले कडधान्य वगैरे आहे ते आपल्याला प्रत्येक डब्यात पाहावं लागतं की कोणत्या डब्यामध्ये काय आहे, याच्यात पाहावं लागणार नाही. डोळे होते आणि मला हे डबे कधीपासूनच घ्यायचे होते, खूप छान आलेले होते, मस्त आले. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे हे मी लिंक देईल आणि तुम्ही चेकआउट करू शकता. माझे डबे आलेले आहे आणि त्याची ट्रेनसुद्धा झालेली आहे. तुम्ही बघू शकता अधिरा एन्जॉय करते आहे. आता हे सर्व जे कंटेनर आहे ते स्वच्छ पाण्याने आता क्लीन करणार आहे, कारण मला याच्यामध्ये आता जे कडधान्य आहे ते सगळे भरून ठेवायचे आहे. कंटेनर आहे ते क्लीन केलेले आहे. आता सगळे स्वच्छ व्यवस्थित धुवून घेईल आणि धुतल्यानंतर त्याला सुकू देईल आणि सुकल्यानंतर कोरड्या कपड्याने जे आहे ते पुसून घेईल, जेणेकरून पाण्याचे जे डाग पडलेले असतात ते क्लीन होतात. आणि क्लीन झाल्यानंतर जो हा कंटेनर आहे हा काचेचा वाटतो, खूप छान असा दिसतो आणि म्हणूनच मी हा परचेस केलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही परचेस करू शकता, कारण हळूहळू एक एक काम करायचं आहे. आता हे कंटेनर आलेले आहे. अजून बऱ्यापैकी वस्तू ज्या आहे ऑनलाईन त्या मागवलेल्या आहे. मी सगळ्या ज्या मागवलेल्या वस्तू आहे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. छान असं दिसतंय, लेबल लावायची गरज नाही आहे, म्हणून मी याला रेफरन्स दिला की आपण हे आपल्या किचनमध्ये असायला हवं. कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी घेतलेला आहे मोप, कारण मला मोप हा कधीपासून स्वच्छ करायचा होता. खूप धूळ आणि घाण बसलेली होती आणि खूप आपण वापरतो आणि तसंच्या तसं ठेवून देतो. आणि मला हे जे आहे हे मोप कधीपासून क्लीन करायचं होतं, शेवटी आज मुहूर्त निघाला. आणि या प्रकारे याला लॉक दिलेले असतात साईडला, ते आपल्याला ओपन करायचे असतात. हे आपल्याला क्लीन करण्यासाठीच दिलेले असतात. हे चार साईडला असतात आणि ते आपल्याला बोटाच्या साहाय्याने किंवा नखाच्या साहाय्याने, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पेंचेसच्या साहाय्याने सुद्धा हे ओपन करू शकता, पण सहजरित्या हे हाताने सुद्धा ओपन होतं. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती घाण आणि धूळ बसलेली आहे.
खूप दिवसापासून याला क्लीन केलेलं नव्हतं आणि हे जे मोप खूप जुनं झालेलं आहे आणि याला 2 वेळा क्लीन करून झालेलं आहे, पण खूप दिवसापासून क्लीन केलेलं नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी या मोपमध्ये घाण बसलेली आहे. आता हे जे आतमधलं राऊंडवाला आहे त्याला आपण गोल गोल हाताने फिरवून सहजरित्या काढू शकतो किंवा मग खालून हात टाकून त्याला वरच्या दिशेने ओढायचं, ते लगेच निघतं, अलगद निघतं. त्याला जास्त प्रेशर देऊन किंवा जोर देऊन काढायची गरज नाही. तुम्ही बघू शकता अलगद निघते. आणि या प्रकारे तुम्ही हे सगळे जे पार्ट आहे ते वेगवेगळे काढू शकता आणि स्वच्छ करू शकता. आणि याला स्वच्छ करण्यासाठी दुसऱ्या लिक्विडचीही गरज पडत नाही. आपला जो भांडे घासायचा साबण असतो किंवा मग लिक्विड असतं त्याने तुम्ही सहजरित्या हे क्लीन करू शकता. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती धूळ साचलेली आहे. आणि ज्याही वेळेस मी घर स्वच्छ करायचे त्यावेळेस मला असं वाटायचं अगोदर घरा स्वच्छ केल्या अगोदर मी हे मोप कधी स्वच्छ करते, पण याला काढायला लावायला मला बऱ्यापैकी वेळ मिळत नव्हता. शेवटी आज मुहूर्त काढला आणि मोपलासुद्धा क्लीन केलं. अधिरा मला विचारत होती, मम्मा तू काय करते? तर मी तिला म्हटलं की मी मोपची स्वच्छ आंघोळ करणार आहे आज, तिला स्वच्छ गोरं आणि क्लीन करणार आहे. तिला मी असं सांगून मोपची छान स्वच्छ आंघोळ करून घेते आणि सगळ्या जे आतमधले जे पार्ट असतात ते क्लीन करणार आहे. हे साबणाच्या साहाय्याने सहजरित्या निघतात. आपलं जे भांडे घास साबण किंवा साबण आणि घासणे असतं त्याने सहज आपण हे घासू शकतो आणि जास्त घासायलाही प्रेशर द्यावं लागत नाही, सहजरित्या ते निघून जातं. तुम्ही बघू शकता मी फक्त साबणाच्या हाताने हलक्या हाताने जरी घासत असलं तरी हे निघून जाते, कारण की हे धूळ साचलेली आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे घासतात ना त्यावेळेस मोप खूप सुंदर छान आणि चकचक दिसतो. तुम्ही नक्की मोप या प्रकारे घासून बघा किंवा मग काढून बघा, तुम्हालाही खूप छान वाटेल. मोप जे आहे सगळं घर स्वच्छ करतो, पण त्यालाही स्वच्छतेची गरज आहे. अशाच प्रकारे आपण आज ज्या मोपने आपलं घर स्वच्छ होते त्यालासुद्धा स्वच्छ करणार आहोत. त्यालाही किती बरं वाटत असेल ना की आज कोणीतरी मला छान क्लीन करणार आहे. आता सगळं जे आहे आपले पार्ट जे आहेत ते सगळे छान क्लीन करून झालेले आहे. आणि जो आपला मोप आहे, मेन जो बकेट आहे ती सुद्धा आपली क्लीन झालेली आहे. सगळ्या प्रकारे आपण चारही साईडने त्याला घासून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय की स्वच्छ निघालेला आहे आपला मोप. जे काही राहिलेलं होतं थोडंफार ते सुद्धा आता मी क्लीन केलेलं आहे आणि आपला जो मोप आहे सुंदर आणि क्लीन असा दिसतोय. आणि हा जर पूर्ण घासून झाल्यानंतर त्याला थोडंसं सुकायला ठेवलं, तुम्ही बघू शकताय छान असा आपला मोप इथे क्लीन झालेला आहे. चारही साईडने आपला मोप जो आहे तो क्लीन झालेला आहे. क्लीन झाल्यानंतर त्याला सुकवायला ठेवलं. सुकून झाल्यानंतर त्याचे जे पार्ट आहे ते सगळे व्यवस्थित लावून घेतले. लावायलाही जास्त अवघड नाही जात आणि काढायलाही तेवढं अवघड नाही जात. सहजरित्या आपण काढू शकतो आणि सहजरित्या आपण लावू शकतो. पण एकदा तरी आपल्या मोपची स्वच्छता करणं गरजेचं आहे, कारण की त्यालाही स्वच्छतेची गरज आहे. अशा प्रकारे मी सगळे जे पार्ट आहे ते लावून घेतलेले आहे.
आणि सहजरित्या हे लागतात. आणि आता सगळे जे पार्ट आहे ते आपले लावून झालेले आहे. अगदी त्याला दोनच पार्ट असतात, ते लावलेले आहेत. आता मी याच्यामध्ये पाणी टाकून, मीठ टाकून आणि जे घर पुसायचं लिक्विड असतं त्याने आता स्वच्छ घर करणार आहे. घर वगैरे स्वच्छ पुसून घेणार आहे, कारण संध्याकाळ झालेली आहे आणि त्या ऊन खूप तापतं आणि संध्याकाळच्या वेळेस मी रोज घर पुसत असते. आणि घरं वगैरे पुसून झाल्यानंतर देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि संध्याकाळच्या वेळेस खूप मच्छर येतात, म्हणून कडुलिंबाचा जो पाला आहे त्याच्यामध्ये कापूर आणि धूप जी आहे ती क्रश करून टाकलेली आहे आणि पेटवून घेतलेला आहे. याने निगेटिव्हिटी तर घरातली जातेच, पण मच्छरसुद्धा घरामध्ये येत नाही. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे फिरवू शकता. कडुलिंबाच्या पालाला आयुर्वेदात विशेष असं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये 130हून अधिक जैविक ॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असे गुण असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. या प्रकारे तुम्ही कडुलिंबाचा पाला संध्याकाळी जर घरामध्ये या प्रकारे जर जाळला तर तुमच्या घरातील जे मच्छर आहे ते सगळे निघून जातील आणि मच्छरांपासून आपला बचाव होईल. या प्रकारे तुम्ही घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस प्रत्येक कोपऱ्यामध्ये करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.